आयात उमेदवार चालणार नाही या घोषणा देऊन धुळे लोकसभा काँग्रेस उमेदवार यांना माघारी पाठवले, तर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांचे राजीनामे. धुळे लोकसभा मतदारसंघात महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना मालेगाव तालुका काँग्रेस कमिटी व नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष काँग्रेस कार्यालयात शोभाताई बच्छावांचा निषेध व्यक्त केला. आयात उमेदवार चालणार नाही अशी घोषणाबाजी करत शोभा बच्छाव यांना चांगलेच धारेवर धरले, तर घोषणा देऊन एकच खळबळ उडाली. प्रचंड घोषणा ऐकून शोभा बच्छाव या मात्र आल्या पावली माघारी परतल्या. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, मालेगाव.
आम्ही खपून घेणार नाही.
उमेदवारी आम्ही स्वीकारणार नाही.
आमच्या मालेगावला आम्ही एंट्री देणार नाही. इथून आपसात निघून जाणे, इथून निघून जाणे, इथून आपसात.
आयात उमेदवार, आयात उमेदवार,
निघा, निघा. तुमची नाशिक दादांनी तुमचं नाव घेतलं, तुम्ही आमच्याकडे काय आणणार का? काय 25 वर्ष बरोबर माणूस आहे. तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही गेले का? धुळ्यामध्ये काय सांगू तुमचा?
आणि आयत्या वेळेस
काँग्रेस कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता कसं काय उमेदवारी करताय?
होत असेल तर योग्य नाही.
हे काँग्रेसचे वरिष्ठ आहेत ना?
नाही. आणि मी काय म्हणतो, तुम्हाला जर उभं राहायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट दादा आणि मी उभं राहत नाही. आणि आजही तुम्हाला चान्स आहे. आज पण तुमची वेळ गेलेली नाहीये. आज सुद्धा तुम्ही, मी तुम्हाला काय सांगतो, मला तिकीट नको, तुम्ही सरळ सांगा, आम्ही मार्ग शोधतो.
खूप प्रयत्न केले त्या माणसाने. खूप आयुष्य घातलं. काही नाही.
अरे आयात उमेदवार, आयात उमेदवार, उमेदवार, उमेदवार,
चालणार नाही. चालणार नाही. चालणार नाही.
जर काँग्रेस
दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत.
नाही
नाही, चुकीचं आहे. नाही ना, जवळ नाही, नाही, नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.